गावचे ग्रामस्थ या ठिकाणी जमले असताना बिबट्याला वाचवण्यात यश मिळवलं. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि वन खात्याच्या अधिकारी जे आले त्यांनी बिबट्याला काढण्याचा प्रयत्न केला. हा बिबट्या त्यांनी संरक्षकृती बाहेर काढला. सर्व वन खात्याचं आणि सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे वन खात्याला आम्ही विनंती करतो, या ठिकाणी आम्हाला रात्रीचे वगैरे पाणी भरावं लागतं, आमच्याकडे लाईटीचा लपंडाव असतो, आमच्याकडे पंधरा ते वीस बिबटे आता पण आहेत साहेब. तरी पण आम्ही तुम्हाला एवढीच विनंती कर, दोन मिनिटं, आम्ही तुम्हाला सर्वांना सर्व सर्व तुम्हाला वन खात्याला विनंती करतो, कारण कसं असतं, एखाद्या मानवाचा जीव जरी गेला तुम्ही मानवासाठी वीस पंचवीस लाख रुपये अनुदान देता, पण आम्हाला एवढीच आम्हाला ते अनुदान नकोय, पण फक्त याच्यामध्ये आम्हाला एवढंच कळ कळतंय का याच्यामध्ये तुम्ही काहीतरी संरक्षण द्यावं, एवढी तुम्हाला विनंती करतो.
हो, त्याला नका त्रास देऊ. हो, नका त्रास देऊ, खरंच नका देऊ त्रास. त्रास नका देऊ, हो, त्रास नका देऊ खरं.
हा, आणि या ठिकाणी तुम्ही पिंजरं लावण्याची व्यवस्था करा. तुम्हाला वाघांचे आम्ही सगळं सांगतो, वाघ कुठे कुठे आहेत. आता हा बिबट्या विहिरीमध्ये पडलाय, हा कसा पडला असेल, काय झाला असेल, आमचा अनिकेत देशमुख असेल यांची क्षेत्र इथं, चंद्रकांत देशमुखांचं क्षेत्र आहे, परत भास्कर देशमुख सगळे असतील.
आम्ही राहायला कुठे, आम्ही राहायला कुठे,
हा, पण सगळ्यांचं इथं क्षेत्र आहे. रात्रीचं पाणी रात्रीचं पाणी भरावं लागतंय, विजेचा लपंडाव असतो.
आम्ही राहायला कुठे एवढं सांग.
त्याच्यामुळे मी वन खात्याला एवढीच विनंती करतो, या ठिकाणी तुम्ही वन खात्याने पिंजरे लावावेत आणि एवढीच विनंती करतो का या ठिकाणी पिंजरे लावून तुम्ही जेवढे तुम्हाला बिबटे पकडता येईल तेवढे पकडा.
नाही का? हा कॅमेरा दे बोलन, मी नाही भेट.
आणि हा बिबट्या तुम्ही कुठं पोच करा, माणिकडोह या ठिकाणी पोच करा, मध्ये कुठेही सोडू नका, एवढीच तुम्हाला हात हात जोडून विनंती आहे.
राहायला कुठे आम्ही?
धन्यवाद साहेब.
भक्ष्याच्या पाठलाग करून अ, विहिरीमध्ये पडला असावा, तर तो बिबट्या आपण आपल्या सगळ्या ग्रामस्थांच्या मदतीने आणि वन विभागाने या ठिकाणी येऊन अ, सगळ्या ग्रामस्थांची मदत घेऊन पिंजऱ्यामध्ये आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे.
हा
हा
सदरचा बिबट्या हा आपण माणिकडोह निवारा केंद्रामध्ये ठेवणार आहोत.
हा
माणिकडोह निवारा केंद्रामध्ये आपली बिबट्या ठेवण्याची क्षमता जी शासनाची आहे ती चौवेचाळीस आहे, परंतु आपल्या जुन्नर डिव्हिजनमध्ये जे काही पिंजरे आहेत, जे काही प- पकडलेले बिबटे आहेत, ते पिंजऱ्यांसहित ते चौवेचाळीस सोडून परत त्र्याण्णव बिबटे त्या ठिकाणी आहे, तसेच त्या पिंजऱ्याच्या स्थितीत पकडलेले आहेत जागेवरती,
हा हा मान्य आहे ना. हा हा
हा
एकही बिबट्या सोडलेला नाहीये. आणि राहिला दुसरा आता गोष्ट की आपल्या वनर जुन्नर वन विभागातून मार्फत आपल्या ज्या गावातले जे काही शेतामध्ये एकांटी घरं आहेत त्या घरांसाठी झटका सोलर कुंपण देणार आहेत आपण
हा हा
हा
घराच्या कंपाऊंडसाठी. तर जे जे शेतकरी आपल्या एकटे दुकटे शेतात राहतात, अडचणीच्या ठिकाणी राहतात, त्यांनी सर्वांनी आपल्या ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवरती एक यादी तयार करून ती आम्हाला द्यावी.
हा हा
सगळ्यांना ज्या ज्या ठिकाणी एकांतात किंवा अडचणी ठिकाणी घरं येतं त्यांना सगळ्यांना सोलर झटका पॅनल भेटले जाते घराच्या संरक्षणासाठी.
मग माणूस गेला लगविला तरी झटका मारून मारला पाहिजे.
मग.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.